नमस्कार मंडळी, आज आपण हटके आणि भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते. आणि बरं का, भन्नाट आणि हटके रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी एक कप चॉकलेट प्रीमिक्स घेतलेला आहे. एक चमचा तेल घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून एकसारखं बॅटर तयार करून घेतलं. टीनला बटर पेपर लावला आणि थोडंसं तेल लावून घेतलं. सगळं बॅटर टीनमध्ये ओतून घेतलं आणि वीस ते तीस मिनिटासाठी बेक होऊन देऊया. इथं केक छान बेक झालेला आहे. आपण सुरीच्या किंवा टूथपिकच्या सहाय्याने केक शिजलाय का चेक करून घेऊया. एक कप व्हिप क्रीम घेऊया आणि एकसारखी फेटून घेऊया. बीटरच्या सहाय्याने आपण व्हिप क्रीम फेटून घेत आहोत. जर क्रीम घट्ट होत नाही तर फेटून घ्यायची. उन्हाळ्याच्या दिवसात व्हिप क्रीम पातळ होते ही सगळ्यांचीच तक्रार असते. तर काय करायचं, एक चमचा दूध पावडर घालायचे आणि एकसारखी फेटून घ्यायची. इथं क्रीम तयार आहे. केक पूर्ण थंड झालेला आहे आणि त्याच्यावरचा बटर पेपर काढून घेऊया. किती सहजपणे बटर पेपर निघत आहे आणि दोऱ्याच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण त्याचे दोन लेअर करून घेणार आहोत. केक पूर्ण थंड झाला तर
क्रमकोट करण्यासाठी केक घ्यायचा, नाहीतर क्रीम पातळ होऊन जाते. एका ग्लासमध्ये पायपिंग बॅग घालून त्यामध्ये सगळी क्रीम क्रीम अशा भरून घेतलेली आहे. केकला शुगर सिरप लावला आणि आता आपण केकला क्रीम लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने पायपिंग बॅगच्या सहाय्याने क्रीम लावली की पटकन होते आणि वेळही वाया जात नाही. क्रीम लावल्यानंतर चॉकलेट सिरप लावून घेणार आहोत आणि परत क्रमकोट करण्यासाठी आपण केक घेणार आहोत. अशा पद्धतीने मी पायपिंग बॅगच्या सहाय्याने पूर्ण केकला क्रमकोट करून घेत आहे. तुमच्याकडे स्क्रॅपर नसेल तर तुम्ही खेळण्यातले पत्ते असतात त्याने सुद्धा तुम्ही केकला फिनिशिंग देऊ शकता. अशा पद्धतीने मी फिनिशिंग देऊन घेतलेला आहे आणि क्रीममध्ये मी पिवळा कलर मिक्स केलेला आहे आणि केकला डिझाईन करून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही केकवर डिझाईन काढू शकता. झटपट होणारा आणि थंडगार ice cake इथे तयार आहे. कसं वाटलं ice cake नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
आणि.
बरं का, इंस्टाग्रामलाही फॉलो करा. Thank you.